आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक-येथिल अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये मालेगाव येथील हिमोफेलिया ए या दुर्मिळ रक्तविकारानं ग्रस्त रुग्णांवर मेजर हार्ट अटॅकनंतर यशस्वी प्रायमरी अँजिओप्लास्टी करण्यात आली. या गुंतागुंतीच्या यशस्वी शस्त्रक्रियेसाठी कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर कांचन भामरे आणि हिमॅटॉलॉजिस्ट डॉक्टर निलेश वासेकर यांनी संयुक्तपणे नियोजन करून अत्यंत काटेकोर उपचार पद्धती राबवली. अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल, नाशिक येथे झालेल्या पत्रकार परिषदमध्ये सुप्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सुधीर शेटकर यांच्यासह अशोका मेडिकव्हरचे तज्ज्ञ डॉक्टर आणि टीम उपस्थित होते.
ग्रस्त रुग्णाच्या अ, यशस्वी उपचार प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. ह्या अ, हा आजार अ, हिमोफेलिया आणि त्याच रुग्णावर हृदयविकाराचा झटका आल्यावर आमच्या डॉक्टरांनी यशस्वी हृदय उपचार पण केले. तर या या अ, विशेष उपक्रमासाठी आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर निलेश वासेकर सर, जे की आपल्याकडं हिमॅटोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहेत आणि अ, त्याचबरोबर अ, दुसरे कन्सल्टंट डॉक्टर जे आपल्यासोबत आहेत ते आहेत डॉक्टर कांचन भंबारे मॅडम, त्या आपल्याकडे या ठिकाणी कार्डिओलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहेत. आणि अ, मी सर्वांना विनंती करतो की एकदा जो अ, टाळ्या वाजून या ठिकाणी आपल्याला स्वागत करायचं आहे, कारण अ, जीवनाशी झुंज देत असताना म्हणजे हिमोफिलिया हा जो आजार आहे अ, त्याच्या त्याच्याने ग्रासलेला असतानाच हिमॅटॉलॉजी विभागाकडून डॉक्टर निलेश वासेकर सर यांच्याकडून अ, अहोरात्र ट्रीटमेंट त्या ठिकाणी व्यवस्थितपणे चालली होती. पण त्याच वेळेमध्ये जी कार्डियाक इमर्जन्सी आल्यामुळं या ठिकाणी कार्डिओलॉजिस्टचाही रोल त्या ठिकाणी आला. त्यामुळं कांचन बंबारे मॅडम यांनी वेळेस त्या ठिकाणी अ, लक्षवेधी ट्रीटमेंट करून आणि त्या रुग्णाचा अ, जीव या ठिकाणी वाचवण्यात आम्हाला या ठिकाणी अ, साफल्य लाभलेलं आहे. आणि थोड्याच वेळात आपण त्यांचं या ठिकाणी मनोगतही बघणार आहोत की पेशंट कशा प्रकारे फील करत आहे. तर त्यांचं आपण या ठिकाणी पेशंट इथं य- येऊ शकत नसल्या कारणाने आम्ही त्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत. तरी आजचा हा कार्यक्रमाची अ, सुरुवात करण्या अगोदर मी या ठिकाणी सर्व मान्यवरांना अ, विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात अ, दीपप्रज्वलनाने करावी आणि सर्व मान्यवरांनी या ठिकाणी अ, पुढे यायचं आहे.
So timing, basically decision making and judgement, that is very important. हा पेशंट जर ह्याला थ्रोम्बोफिलिया नसला असता, हिमोफिलिया नसला असता, तर हा पेशंट कुठे पण बाहेरच्या ठिकाणी मॅनेज करण्यात येऊ शकला असता एखाद्या वेळी थ्रोम्बोलिसिस औषध देऊन. पण because of very high bleeding risk, thrombolysis ह्या पेशंटमध्ये देणं is absolutely no होतं आणि हा पेशंट अशाच ठिकाणी मॅनेज करण्यात येऊ शकला असता जिथे की कॅथलॅब आहे आणि प्रायमरी अँजिओप्लास्टी करण्यात येऊ शकते. सो सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी आल्यामुळे this patient could be manage. Otherwise definitely एकतर हा पेशंट कदाचित हार्ट अटॅकच्या कॉम्प्लिकेशनने दगावला असता किंवा हार्ट अटॅक मॅनेज करत असताना बाहेर ठिक ठिकाणी जे काय देण्यात आलं असतं त्याच्यामुळे ब्लिडिंगनं दगावला असता. सो दोन्हीमध्ये बॅलन्स करण्यात आपल्या टीमला यश आलेलं आहे. त्याच्यामुळे this case is very rare.
Hemophilia itself is a very rare आजार. हिमोफिलियामध्ये अटॅक घेऊन येणं, that is rarest of the rare, means I have not seen this. I think माझं पण फर्स्ट एक्सपिरियन्स असेल या केसमध्ये. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर कांचन मांबरे, हृदयरोगतज्ञ, सर डॉक्टर निलेश वासेकर, हिमॅटॉलॉजिस्ट. तर आमच्याकडे हा हिमोफिलियाचा एक पेशंट आला होता की ज्याला मेजर हार्ट अटॅक आला होता आणि तसेच त्याचं बी पी कमी झालं होतं. He was in early heart failure. तर टीम अप्रोच घेऊन आम्ही त्याला कॅज्युअल्टीमध्येच फॅक्टर एट रिप्लेसमेंट देऊन प्रायमरी अँजिओप्लास्टी सक्सेसफुली केली आणि त्याच्यामुळे पेशंटचा जीव वाचला गेला आणि कुठलेही ब्लिडिंग झाले नाही, कारण आपण अँड ब्लड थिनर्स आणि फॅक्टर एट याच्यातला अ, जो टीम अप्रोचने आपण समन्वय साधला आणि patient is doing good and he has discharge. Okay, thank you.
आता जो पेशंट आमच्याकडे आला होता त्याला हिमोफिलिया नावाचा रक्तस्राव अ, होणारा एक आजार आहे आणि त्यालाच हार्ट अटॅक पण झालेला, म्हणजे मायोकार्डियल इन्फार्क्शन झालेलं. तर अशा सिच्युएशनमध्ये आपण अ, एकीकडे आड आणि दुसरीकडे विहीर अशी सिच्युएशन होती. म्हणजे त्याला क्लॉट पण झालेला आणि त्याला आम्ही जर ब्लड थिनर दिले तर ब्लिडिंग पण होऊ शकतं असं झालेलं. तर या पेशंटला मॅनेज करण्यासाठी, त्या हिमोफिलियाच्या पेशंटला मॅनेज करण्यासाठी आम्ही फॅक्टर देऊन त्याची फॅक्टर लेवल वाढवली, सो that त्याचं ब्लिडिंग होणार नाही. आणि तसं करून मग त्याला प्रायमरी अँजिओप्लास्टी जी असते ती मॅडमनी केली आणि अ, त्याला मग छोट्या प्रमाणात थोड्या प्रमाणात ब्लड थिनर देऊन आम्ही त्याला बरं केलं. तर अशा प्रकारे हा जो कठीण अ, प्रसंग आलेला इथे आणि कठीण आजार मॅनेज करायला, म्हणजे हिमोफिलिया आणि त्यातही हार्ट अटॅक येणे, त्याला खूपच रेअर आजार आहे हा. आणि याला मॅनेज आमच्या टीमने, टीम अप्रोचने आम्ही त्याला मॅनेज केला आणि त्याला बरं केलं. आज तो डिस्चार्ज झाला आहे अशोका मेडिकल.
ही पहिलीच केस होती का सर?
पहिलीच केस म्हणता येईल नॉर्थ महाराष्ट्रातील, तर पहिलीच केस आहे अशी, कारण हे फार रेअर आहे हिमोफिलिया पेशंट आणि त्यांना हार्ट अटॅक होणे, मायोकार्डियल इन्फार्क्शन होणे फार रेअर आहे. तरी पहिलीच.
हिमोफिलियाच्या पेशंटनी काय काळजी घेतली पाहिजे कसं?
हिमोफिलियाच्या पेशंटनी काळजी म्हणजे त्यांना हिमोफिलिया आहे हे त्यांनी सांगणे गरजेचं आहे. दुसरं आहे की त्यांनी असं कॉन्टॅक्ट स्पोर्ट्स म्हणजे रिस्की स्पोर्ट्स करू नये. तिसरी गोष्ट आहे त्यांनी हिमोफिलिया अकॅडमी किंवा हिमोफिलिया सोसायटीमध्ये एनरोलमेंट करणे आणि आपल्या सिव्हिलमध्ये free of cost hemophilia factors available आहे, तर ते आप त्याचा उपयोग घेणे आणि त्यांनी प्रोफायलॅक्सिस म्हणून असतं, फॅक्टर प्रोफायलॅक्सिस, ते पण फॉलो करायला पाहिजे.
त्याचे त्याचे काय संकेत असतात सर? संकेत?
हिमोफिलियाचे संकेत म्हणायला गेलं तर इझिली ब्लिडिंग होणे, डेंटिस्टकडे काही पेशंट्स येतात ज्यांच्या दातातून ब्लिडिंग थांबतच नाही आहे, जॉईंट्सला स्वेलिंग होणे, अशा सगळ्या प्रकारे ते पेशंट हिमोफिलियाचे पेशंट प्रेझेंट करू शकतात. आणि फॅमिलीमध्ये हिस्ट्री असते हिमोफिलियाची, त्याच्यामुळे मग फॅमिली हिस्ट्री न लपवणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जनरली हे मेल म्हणजे मा एक्स लिंक डिसीज आहे, तर मेलमध्ये कॉमनली होतो, ओके, फिमेलमध्ये होत नाही, फिमेल कॅरियर राहतात. तर ते ते अवेअरनेस करणं खूप गरजेचं आहे. मामाला असेल तर बाळाला होऊ शकतो.
अनफॉर्चुनेटली ऐसा हुआ कि चाचा को फैक्टर लेवल कम था, जिसको हेमोफीलिया बोलते हैं, तो उनको फैक्टर एट लगा करके इमरजेंसी में कंचन मैडम, कंचन भंबारे और नीलेश वासेकर दोनों ने बहुत अच्छे से ट्रीट किए, दोनों ने बहुत अच्छे से कोऑपरेट किए और इमरजेंसी में उन्होंने जो एंजियोग्राफी और एंजियोप्लास्टी उन्होंने सब मिल करके दोनों ने जगह पर किए. एक घंटे में माशाल्लाह सब हमारा ट्रीटमेंट हुआ और अल्हम्दुलिल्लाह अभी हमारे पेशेंट को अच्छा लग रहा है और आज इंशाल्लाह हमको डिस्चार्ज मिलेगा. और हम लोग जो है ना बहुत आभारी हैं सबके, खास तौर से अशोका मेडिकेयर के स्टाफ के और कंचन बम्बारे मैडम और नीलेश वासेकर सर, दोनों ने बहुत अच्छा कोऑपरेट किए. हम दिल से उनका शुक्रिया अदा करते हैं. मैं
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.